आता इथं दोन फिल्मफेअर हे का ठेवल्यात माहितीये का?
हो हो.
मुद्दाम ठेवले आम्ही. ह्याचे वडील आता गेल्या वर्षी नेमके गेले.
हं.
ह्याचे वडील नेहमी ह्याच्या वडिलांचं एकच तक्रार मला म्हणायचे, ए तरड्या, अरे माझ्या पोराला माग माग घेऊन फिरतोस, सगळी बक्षिसं तुलाच मिळतायत, अरे याला पण कधी मिळणार का नाही, हा सिनेमा करणार का नाही? तर आम्ही गमतीने म्हणायचो, हो काका चिंता नका करू, करल तो. कारण काय व्हायचं, दयाकडे गाडी फोर व्हीलर, पिट्याकडे फोर व्हीलर, माझ्याकडे फोर व्हीलर नाही, अजूनही नाही.
हं.
हा म्हणजे आहे ती खूप मोठी आहे, मी काढत नाही बाहेर. तर ना कुठेही जायचं असलं स्ट्रगल काळात, दया मुंबईला ऑडिशनला बोलवले, बघणार आहोत जरा जरा ना किती दिवस आता एस टीने जाणार ना, मग दयाच्या कारमध्ये घेऊन जायचा, दया घेऊन यायचा, मग पिट्या, असं चालायचं. तर ह्याचे वडील खार खायचे ग, जातोय तू घेऊन जातोय आणि बक्षीस त्याला मिळत आहेत, अरे काय त्याच्या मागे फिरत फिरत आयुष्य काढतो का काय, असं दयाचे वडील नेहमी म्हणायचे. गेल्या वर्षी दयाचे वडील गेले आणि नेमकं या वर्षी दयाला दिग्दर्शनासाठी फिल्मफेअर मिळाला. तर मी एक पोस्ट केलती फेसबुकला त्याच्या वडिलांच्या नावाने की काका बघा, दरवेळी तुम्ही म्हणायचं अरे नुसतं तुझ्या मागं फिरतोय, माझ्या पोराला कधी बक्षीस मिळणार का नाही.
हं.
आज तुमच्या पोराने जे असं बक्षीस मिळालंय की जे मला पण नाहीये, कारण मला फिल्मफेअर आहे पण बेस्ट डायलॉग रायटर म्हणून आहे. डिरेक्शनची मला खूप अवॉर्ड आहेत. मुळशी पॅटर्नच्या वेळी माझं दुर्दैव फिल्मफेअर झालंच नाही त्या वर्षी, नाही तर त्याच वेळी मिळालं असतं. पण आमच्या ग्रुपमध्ये दिग्दर्शनाचं पहिलं फिल्मफेअर दयाने आणलं, त्यामुळं मी ना ती पोस्ट टाकली होती. त्यामुळं तुम्हाला कळलं ना, म्हणजे आमचे आई वडील आम्ही ही मैत्री इतकी
हं, हं.
कनेक्टेड आहे.
एकत्रित आहे, ही सुखदुःखातली आहे, ही सिनेमाची नाही.
हं, हं.
ज्यावेळी प्रवीण तरडेकडे काहीच नव्हतं त्यावेळी हक्काने चालणारे, तर गाडी काढून दया घेऊन जायचा, पेट्रोल तोच टाकायचा, टोलचे पैसे तोच भरायचा, बरोबर, आणि मला घेऊन जायचा आणि शूटिंगवर आणायचा.
हं.
कित्येकदा असं व्हायचं, आज दयाच्या सेटवर दया दिग्दर्शन करताना आम्ही बसलोय, पण कित्येकदा असं व्हायचं की दया माझ्यासाठी थांबायचा. कित्येक अवॉर्ड सेरेमनीला हे दोघे यायचे आणि मी अवॉर्ड घ्यायला जायचो, मला अवॉर्ड मिळायचं, पण मला घेऊन हे दोघं आलेले असायचे.
हं, हं.
आज आनंद होतोय की दयाला अवॉर्ड मिळत आहेत आणि ती पाहायला आम्ही दोघं जातो.
वाह!
अरे हा, आता तुला सांगतो,
तर शेवटी एक का वेळ असती, काळ असतो.
हं.
अं, हवाई उद्या वगैरे व्हायचं ना, तेव्हा हाच एकटा असायचा की जो प्रसिद्ध होता.
हं.
आम्ही काय असे छोटे छोटे रोल करत होतो, तेव्हा स्ट्रगल आमचा वेगळा चालू होता.
हं.
आणि ह्याला कुठल्या तरी सिनेमासाठी तिथून कॉल आलेला असायचा, मग आता आम्ही दोघे जाणार ना, अरे आपण यार आम चल ना हवा येऊ द्यायला वगैरे.
आम्ही झालं.
मग ह्याच्यावर आम्ही पण आमच्या घरच्यांना काहीच कळत नाही की हे का चाललं, पण जातोच आहोत. आणि हे आत्ता नाही ग, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झाली त्या गोष्टीला
हं.
हेच करतोय.
की आम्ही जातो आहोत.
बरं, हे जातच असतात कुठंतरी.
बरं तिथं लोकांना कळायचं नाही हवा येऊ द्यायला की हे काय आलेत, की ह्यांचं काहीच नाही, बिचारा हाच आहे ना तिथे वरती स्टेजवर, हा ह्याचा इंटरव्ह्यू आम्ही तो खालनं बघितलेला आहे. पण आज आम्हाला ते सांगताना आनंद वाटतो, बघताना आनंद वाटतो की आम्ही कधी कधी असे खालनं इंटरव्ह्यू बघितलेत ना, तेच आम्ही आता एकत्र पण देतो.
हा.
म्हणजे तो प्रवास तिथपर्यंतच आहे ग.
अगदीच.
ह्यानं सुरुवात केली, आम्ही शेवट करू, अशी गंमत.
नाही, त्यामुळं आनंद हे होतो की आज बक्षिस दयाला मिळत आहेत, पिट्याला मिळत आहेत आणि मी त्यांच्या बरोबर जातो.